कोपरगाव शहरातील खाद्यप्रेमींसाठी एक अनोखी पर्वणी ठरलेल्या श्री गणेश ड्रायफ्रूट कुल्फी चार शाखांच्या यशस्वी वाटचालीनंतर पाचव्या शाखेच्या शुभारंभाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. स्वाद आणि गोडव्याची ही नवीन मेजवानी घेण्यासाठी नागरिकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. कोपरगावातील येवला रोडवर असलेल्या साईधाम कमांडजवळ पांढरे वस्तीनजीक झालेल्या या नवीन कुल्फी सेंटरचे शुक्रवारी सायंकाळी भव्य उद्घाटन अमृत संजीवनीचे चेअरमन पराग संधान यांच्या हस्ते विविध मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडले आहे. उद्घाटनानंतर मान्यवरांसह नागरिकांनी मोठ्या उत्साहाने श्री गणेश ड्रायफ्रूट कुल्फीची चव घेतली. पहिल्याच दिवशी ग्राहकांची मोठी गर्दी दिसून आली आणि हे ठिकाण कोपरगावकरांसाठी एक आकर्षण ठरणार याची खात्री पटली आहे. उद्घाटनाच्या विशेष निमित्ताने ग्राहकांसाठी एक खास ऑफर ठेवण्यात आली होती. फक्त 5 रुपयामध्ये चविष्ट ड्रायफ्रूट कुल्फी. या संधीचा लाभ घेण्यासाठी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनी मोठ्या संख्येने गर्दी केली. विविध प्रकारच्या ड्रायफ्रूट कुल्फींचा आनंद घेताना नागरिकांच्या चेहऱ्यावर समाधान दिसत होते. शहरातील गोडव्याला नव्या चवीची जोड मिळाली आहे. येथे मिळणाऱ्या कुल्फीमध्ये खास दर्जेदार ड्रायफ्रूट्स आणि नैसर्गिक घटकांचा वापर केला जात असल्यामुळे ग्राहकांची पसंती मिळत आहे. बदाम पिस्ता, केशर पिस्ता, काजू ड्रायफ्रूट आणि चॉकलेट ड्रायफ्रूट यासारख्या अनोख्या चवींच्या कुल्फीसाठी हे सेंटर प्रसिद्ध होणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. पहिल्याच दिवशी झालेल्या प्रचंड विक्रीमुळे व्यवस्थापन आनंदी आहे. कोपरगावकरांनी ज्या प्रकारे प्रतिसाद दिला त्यामुळे आम्हाला प्रेरणा मिळाली आहे. ग्राहकांना उत्तम दर्जाची कुल्फी देण्याचा आमचा प्रयत्न असेल, असे व्यवस्थापनाने सांगितले. या नवीन कुल्फी सेंटरमुळे कोपरगावच्या खाद्य संस्कृतीत एक नवीन स्वादाची भर पडली आहे. गोडवा आणि गारव्याची ही मेजवानी आता कोपरगावकरांसाठी खास ठरणार आहे. फ्रँचायझी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करण्याचे आवाहन संचालक गणेश राऊत यांनी केले आहे. दरम्यान या प्रसंगी अमृत संजीवनी शुगरकेन प्रायव्हेट लिमिटेडचे चेअरमन पराग संधान, भारतीय जनता पार्टी दिव्यांग सेल कोपरगाव तालुकाध्यक्ष व माळी समाज जिल्हाध्यक्ष मुकुंद काळे, राजेश पांढरे, अशोक वराड, योगेश ससाने, सतीश टिळेकर, काजल राऊत, अश्विनी टिळेकर, आदित्य टिळेकर, राकेश पवार, तुषार पवार, बाळू संवत्सरकर, दत्तू संवत्सरकर, जानू आढाव, राजेश पांढरे, योगेश ससाने, राजेश वायकर, राहुल सुपेकर, विशाल शिंदे, वैभव आमले, विजय चौधरी, राजू तिपायले, सागर जाधव, प्रथमेश इंगळे, चेतन फड, पृथ्वी सोनवणे, सार्थक इनामके, गणेश एखंडे, शिवा सुपेकर, राहुल सपकाळ, रवींद्र जाधव, संतोष सपकाळ, किशोर शेलार, राम शेलार आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या नवीन शाखेसाठी गणेश राऊत व अशोक वराड यांना विविध स्तरातून शुभेच्छा मिळत आहेत.
शिंगणापूर येथील उद्योजक गणेश राऊत व आमचे ग्रामपंचायत सदस्य अशोक वराटे यांनी आज गणेश कुल्फी या पाचव्या शाखेचं उद्घाटन केलेलं आहे.
कोपरगाव त्यांच्या पाच शाखा आहे. गणेश राऊत यांनी मोठ्या कष्टातून हा व्यवसाय उभा केला आणि चांगल्या पद्धतीने मार्केटिंग करून जवळजवळ 15 प्रकारचे फ्लेवर्स कुल्फीमध्ये त्यांनी आणले आणि ग्रामीण भागातून कोणतंही पाठबळ नसताना त्यांनी एक चांगला व्यवसाय सुरू केला आणि नवीन नवीन युवकांना प्रोत्साहन देऊन ते दिवसेंदिवस या शाखा वाढवत आहेत. लवकरच त्यांची वैजापूरमध्ये पण तीन चार शाखा चालू होत आहेत. तरी त्यांच्या भावी कार्यास संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष माननीय बिपिनदादा कोल्हे व संजीवनी सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन विवेक भैया कोल्हे व्यक्तिगत माझ्या कुटुंबाकडून त्यांना पुढील व्यवसायास हार्दिक शुभेच्छा.
ते गणेश भाऊ राऊत यांनी जे आज पाचवी शाखा ओपन केली, तिच्या कार्यक्रमास आज आमचे मोठे बंधू संधान साहेब सुद्धा आज उपस्थित आहे. त्यांनी आताच सांगितलेलं आहे की त्यांनी आज कोपरगावमध्ये पाचव्या शाखा ओपन करून एक ग्रामीण भागातून त्यांनी आज हे जे कष्टाने या सगळ्या शाखा उभ्या केल्या. तसंच त्यांनी वैजापूरमध्ये बी आता दोन तीन शाखा एवढ्या थोड्याच दिवसात ओपन करणार आहे. त्यांच्या भावी कार्यास कोपरगाव प्रथम महिला आमदार आदरणीय स्नेहलताताई कोल्हे साहेब तसं आमच्या व्यक्तिशः काळी परिवाराकडून सुद्धा खूप खूप शुभेच्छा.